सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे पुस्तक, जे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारित आहे. आज आपण प्रकरण 10 सुरू करतोय, मिलन आणि मातृत्व. ठरल्याप्रमाणे इकडून येणं झालं आणि घर एकदम भरल्यासारखं वाटू लागलं. कोणाच्या नकळत मी इकडच्या स्वारींचं लांबूनच निरीक्षण करीत होते. प्रकृती थोडी खालावली होती, पण जरा उंच वाटत होते. चेहरा उजळला होता, तेजही आले होते. बोलण्यात केवढा आत्मविश्वास दिसत होता. मी दारा अडून एक टक पाहत होते. तितक्यात मागून मोठ्या बाई हळूच जवळ आल्या आणि म्हणाल्या, माई, भाऊजींची दृष्ट काढायला हवी नाही? मीच लाजले आणि झटकन आत पळाले. इकडच्या भोवती लगेच मित्रमंडळ जमलं होतं आणि स्वारी बोलण्यात गर्क होती. मी मोठ्या बाईंना स्वयंपाकघरात मदत करत होते. इकडे आवडतात म्हणून गोडाच्या घावांचा बेत केला होता. मित्रमंडळी गेल्यावर पोटातल्या कावळ्यांची जाणीव झाली आणि पानावर येऊन बसणं झालं. खूप दिवसांनी तिघं भाऊ एकत्र जेवायला बसत होते. मंडळी पानावर बसल्यावर मी वाढू लागले. बोलता बोलता मोठ्या बाईंनी एकदम विषय काढला. म्हणाल्या, काय भाऊजी, करमलं का पुण्यास? का माईची आठवण चैन पडू देत नव्हती? नाही ग वहिनी, तसंच काही नाही, पण असं म्हणून इकडून माझ्याकडे एकटक पाहणं झालं. मीच लाजून नजर खाली घेतली. नाही, आता एक माणूस खूप म्हणजे खूपच खुश झालंय, त्याला वाढणंही सुचत नाहीये, मोठ्या बाई असं म्हणाल्या आणि माझ्या लक्षात आलं की मी नुसतीच उभी आहे. पानातलं संपत आलं तरी काहीच वाढलं नाही. मी बावरूनच गेले. माझी त्रेधा तिरपीट पाहून सगळेच हसू लागले, बाळभाऊजीसुद्धा. जेवताना मग इकडून पुण्याच्या एक एक गोष्टी सांगणं सुरू झालं. आम्ही सगळेच खूप कौतुकानं ऐकत होतो. इकडच्या विषयीच्या अभिमानानं मोठ्या भाऊजींचा ऊर अगदी भरून आला होता. मलाही वाटू लागलं की इकडच्या स्वारींचं तेज काही औरच आहे. रात्री उशिरापर्यंत मित्रमेळ्याच्या मंडळींचा राबता सुरू होता. मला अजून इकडे एकांतात बोलायलाही मिळालं नव्हतं. पण एकदा पाण्याचे पेले बाहेर घेऊन जाताना हळूच माझ्याजवळ येऊन म्हणणं झालं, कशी आहेस? माझी आठवण येत होती? मला तर बाई यांचा हा हळूवार अस्फुट स्वर ऐकूनच मोहरल्यासारखं झालं. उत्तराचे शब्दच फुटेना. दुसऱ्या दिवशी सकाळी बाळ शाळेला गेले. इकडूनही घाईघाईनं आवरून कामासाठी बाहेर जाणं झालं. मी चुलीवर वरण शिजायला ठेवलं आणि पूजेची तयारी करायला देवघरात गेले, तर बाहेरच्या बैठकीतून मोठ्या बाईंच्या बोलण्याचा आवाज आला.
त्या मोठ्या भाऊजींशी बोलत होत्या. ऐकलत का? आता माईकडे जरा लक्ष द्यायला हवं. का, काय झालंय तिला? काही झालं नाही, पण भाऊजी आले आहेत ना. अगं हो, पण त्याचं काय आता? काहीच कसं लक्षात येत नाही म्हणते मी. भाऊजी आले तर फलशोभन करून घेऊया. अरे हो, सगळ्याच गोष्टी तुझ्या फार पटकन लक्षात येतात बुवा. हो, पण फलशोभनासाठी कमीत कमी 50 रुपये तरी खर्च आहे. हो का? आता तू म्हणतेस तर काहीतरी करायलाच हवं. एवढं बोलून भाऊजी बाहेर निघून गेले. ते तब्बल 2 दिवसांनी परतले. पण या खेपेस मोठ्या बाई चिंतित नव्हत्या. त्या अर्थी भाऊजी कुठे आणि का गेले ते त्यांना माहीत असावं. 2 दिवसांनी भाऊजी परतले ते खूप खुशीतच. आल्या आल्या अंगणातच पायावर पाणी घेऊन घाईघाईनं घरात आले. ते थेट मोठ्या बाई चुलीजवळ होत्या तिथेच गेले आणि म्हणाले, येसू, मी म्हणतो ना नेहमी, आपला तात्या खूप चांगलं नशीब घेऊन आलाय. हे बघ, त्याच्यासाठी पैशाची व्यवस्था करायला गेलो तर कधी काळचे त्या खांडेकऱ्यांकडचे असलेले पैसे त्यानं आपण होऊन दिले. अगो बाई, खरं की काय? किती दिलेत? हे बघ, 150 आहेत. आई जगदंबे, तुझीच कृपा. आता अगदी मनासारखी हौस मौज करून माईचं फलशोभन करेन. हो हो, अगदी सगळे काही जहागीरदारांच्या थाटात होऊन जाऊ द्या. माईला कशाचीही कमी नको पडू देऊ. लक्ष्मी, तुला सांगते, नवरा बायकोमधील बोलणं ऐकू नये म्हणतात, पण मी मोठ्या बाई आणि भाऊजींचं ते बोलणं ऐकलं. त्या दोघांच्याही मनातील माझी काळजी, प्रेम, माझ्या सुखासाठीची त्यांची धडपड पाहून मला खूप गैवरून आलं. असं घर सुरेख बाई शोधून सापडतं, अशीच माझी मनोवस्था झाली. सासू सासऱ्यांची माया माझ्या नशिबात नव्हती, पण बाई आणि भाऊजींनी त्यांची कधी कमी भासू नाही दिली. त्यानंतर मोठ्या बाई अगदी लग्न घर असल्यासारख्या कामाला लागल्या. मला नवीन लुगडं घेतलं, चोळी शिवली, गुरुजींना बोलावून मुहूर्त काढला. दातारांच्या घरच्या तिघी जावांना बोलवलं, गोदूताईंना बोलवलं आणि बाई स्वतः, अशा 5 जणींनी माझी नारळ आणि फळांनी ओटी भरली. मोठ्या बाईंनी स्वतः सगळ्यांसाठी फराळाचं बनवलं होतं. मला आवडतात म्हणून मुद्दाम ओल्या नारळाच्या करंज्या केल्या होत्या. इकडून माझं हे कौतुक डोळे भरून पाहत होते. त्यांच्या नजरेत मला फार समाधान दिसलं. मोठ्या बाई आणि भाऊजी खूप आनंदी आणि समाधानी होते. या साऱ्यांच्या सुखातच मीही सुखी समाधानी होते. लक्ष्मी, त्यानंतर प्रत्येक विवाहित स्त्री ज्या समर्पणाच्या क्षणाची वाट पाहत असते तो क्षण माझ्या आयुष्यात आला. इकडचे एक वेगळेच रूप मी त्या क्षणी अनुभवले. किती हळूवार, भावूक आणि शृंगारिक बोलत होते. शांत जलाशयात पौर्णिमेच्या चंद्राचं स्वच्छ सुंदर प्रतिबिंब दिसावं तसं इकडचं मन आणि त्या मनातील प्रेमभाव मला दिसला, जाणवला. मला म्हणाले, परमेश्वरानं स्त्रीला सृजनाची केवढी मोठी अनोखी शक्ती बहाल केली आहे. प्रत्येक स्त्रीनं शूर, वीर, धाडसी आणि राष्ट्रासाठी लढणारी संतती जन्माला घातली तर आपण केव्हाच पारतंत्र्याचं जोखड झुगारून देऊ. लक्ष्मी, अगं त्या हळूवार एकांताच्या क्षणीसुद्धा इकडून राष्ट्राचं विस्मरण होत नव्हतं. मला इकडच्याविषयी फार फार अभिमान वाटला. मी त्याच क्षणी तुळजाभवानीला साकडं घातलं. म्हटलं, आई भवानी, इकडची इच्छा पूर्ण कर. एका शूर, वीर, धाडसी पुत्राची आई होण्याचं भाग्य मला दे. इकडच्या नाशिक मुक्कामाचे दिवस असे फुलपाखरासारखे उडून गेले. पुण्याला परत जाण्याचा दिवस उजाडला. सामानाची बांधाबांध झाली. वियोगाचा हा क्षण येऊच नये असं मला फार वाटत होतं. मला आता डोळ्यातील अश्रू लपवणं कठीण जात होतं. पाणी पिण्याच्या निमित्तानं इकडून माझघरात येणं झालं. माझ्याजवळ आले आणि म्हणाले, माझा चेहरा हातात घेतला हळूच आणि म्हणले, डोळ्यात अश्रू का? वीरमाता व्हायचंय ना, मग आधी वीरपत्नी हो. छान हसऱ्या डोळ्यांनी निरोप दे. तुझा हसरा तृप्त चेहरा मला माझ्या हृदयात साठवून बरोबर न्यायचा आहे. ऐकणार ना माझं? मी मग स्वतःला सावरलं. स्वारींना हसत हसत निरोप दिला. घर पुन्हा एकदम रिकामं झाल्यासारखं वाटलं. आमचं रहाटगाडगं पुन्हा पहिल्यासारखं सुरू झालं. मी आणि मोठ्या बाई आम्ही नेहमी घरातही कामं वाटून घेत असू. त्यामुळे कुणा एकीवर कामाचा बोजा पडायचा नाही. कामही भराभर व्हायची आणि मग आम्हाला आत्मनिष्ठ युवती संघाचं काम करायलाही वेळ मिळायचा. मी पण आता या युवती संघाची शपथ घेतली होती. हळूहळू मला सगळ्या कार्याचा परिचय घडत होता. त्या दिवशी रविवार होता. बाळना शाळेला सुट्टी म्हणून त्यांचा गणवेश धुवायचा होता. तसेच घरातल्या गोधड्याही धुवायला झाल्या होत्या. म्हणून मी बाईंना म्हटलं, आज धुणं जरा जास्त आहे तर गंगेवरच जाते. तू कशाला जातेस, मी जाते ना. बाई, तुम्ही काय आणि मी काय, अजूनही मला परकी मानता? तसं नाही गं, पण तुला अशा कामांची सवय नाही. तू घरातलं बघ, मी जाते गंगेवर. नाही बाई, मी जाते. मी आत्ता गेले आणि आत्ता आले पहा. असं म्हणून की मी कपड्यांचं गाठोडं घेऊन गंगेवर गेले. तिथे आळीतल्या राधा काकू आणि गोदाक्का भेटल्या. त्यांच्याशी गप्पा मारता मारता धुणं आटपलं. कपडे पिळून डोक्यावर घेतले आणि घराकडे निघायला एक पाऊल टाकले तोच मला घेरी आल्यासारखं झालं. बरं झालं राधा काकू मागेच होत्या आणि गोदाक्काही धावत आली, नाहीतर तोल जाऊन पाण्यात पडायचीच वेळ होती. दोघींनी सावरून मला घरी आणलं. आम्हाला तिघींना असं अंगणातून येताना पाहूनच बाईंच्या मनात धस्स झालं.
त्या धावतच अंगणात आल्या. राधा काकूंना विचारलं, राधा काकू, काय झालं माईला? तुम्ही तिला असं धरून का आणलं? काही नाही गं, जरा घेरी आली तिला. तरी बरं मी सांगत होते की नदीवर मी जाते, पण ऐकलं नाही. अजून काही त्रास होतोय का माई? नाही बाई, आता ठीक आहे मी. असं म्हणत मी आत जातच होते तो पुन्हा घेरी आली. बाईंनी गोदाक्कास वैद्यांना बोलवायला धाडलं. वैद्यही लगोलग आले. नाडी पाहिली आणि साऱ्यांच्या चिंतेनं काळवंडलेल्या चेहऱ्यावर हसू उमटलं. मी आई होणार होते. आई, तिन्ही जगाचं स्वामित्व जिच्यापुढे फिकं ठरावं त्या मातेच्या पदावर मी विराजमान होणार होते. सावरकर कुळाचा अंश माझ्या पोटात वास्तव्याला आला होता. मोठ्या बाईंना तर आता मला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. कधी एकदा ही गोड बातमी इकडे सांगते असं मला झालं होतं. मोठे भाऊजी पण अगदी बाळभाऊजींच्या बरोबरीनं लहान होऊन मला चिडवत होते. आता चिमणी पावलं घरभर दुडूदुडू धावणार, बोबड्या बोलांनी घर गजबजून जाणार, या कल्पनेनंच घर एकदम आनंदानं भरून गेलं होतं. बाईंनी मला हळूच देवघरात नेऊन पाटावर बसवलं. सासूबाईंच्या अक्षय सौभाग्य करंड्यातील कुंकू माझ्या कपाळी लावलं. त्र्यंबकेश्वराचा अंगारा लावला. देवापुढे साखर ठेवली आणि माझं सारं काही सुरळीत पार पडू दे म्हणून देवाला साकडंही घातलं. मला म्हणाल्या, माई, आता स्वतःला जपायचं, कष्टाची कामं करायची नाहीत, खाणं पिणं वेळच्या वेळी आणि व्यवस्थित व्हायला हवं. असं म्हणून बाईंनी डोळ्याला पदरच लावला. त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. बाई, काय झालं? इतकी काळजी नका करू, होईल सगळं व्यवस्थित. हो ग माई, आता सर्व व्यवस्थितच व्हायला हवंय. भाऊजींच्या या अंकुराला खूप जपायला हवंय म्हणून म्हणते. बोला ना माई, तुमच्या मनात जे असेल ते मोकळेपणानं बोला. बघ माई, तू रागावू नकोस मी असं बोलले म्हणून. नाही रागावणार. तुम्ही जे सांगाल ते माझ्या आणि बाळाच्या भल्यासाठीच असेल, माझी खात्री आहे. माई, मला वाटतं तू माहेरी राहायला जावंस. बाई, पण मी इथे खूप सुखात आहे. हो ग पोरी, पण आता तू दोन जीवांची आहेस. तुला चांगलं पौष्टिक खायला प्यायला हवं आहे. बाळ कसं गुटगुटीत बाळसेदार निरोगी व्हायला हवं ना. सगळं व्यवस्थित होईल बाई. तुम्ही माझी काळजी घ्यायला असताना मी माहेरी का जाऊ? माई, सगळं स्पष्टच सांगायला हवं का गं? अगं इथे काय आज एकादशी तर उद्या महाशिवरात्र, अशाने बाळाचं पोषण कसं होणार? तुला माहेरी सांगायला मला फार आनंद होत नाही आहे गं, पण बाळासाठी. असं म्हणून बाईंनी पुन्हा डोळ्याला पदर लावला. मग मीच त्यांना समजावलं. म्हटलं ठीक आहे, जाईन मी माहेरी.
बोलावून घ्या भाऊंना. पण तुम्ही आधी शांत व्हा, डोळे पुसा. आता कधीही डोळ्यात अश्रू येऊ द्यायचे नाहीत. मोठ्या भाऊजींनी मग भाऊंना कळवलं. माहेरी सगळ्यांना ही गोड बातमी ऐकून फार आनंद झाला. भाऊ मला न्यायला माहेरी घेऊन जाण्यासाठी म्हणून आले होते. मी बाहेरी निघाले. पावलं जड झाली होती. ज्या वास्तूत मी सर्वस्वानं इकडची झाले ती वास्तू सोडून जायची इच्छा नव्हती, पण बाईंच्या समाधानासाठी मी निघाले. निघताना बाईंना नमस्कार केला तेव्हा त्या म्हणाल्या, चिमणा गोपाळकृष्ण घेऊन लवकर ये. केव्हा एकदा त्याला न्हाऊ माखू घालतीये आणि काजळ तीट करतीये असं झालंय मला. बाईंच्या भावना आणि काळजी मला समजत होती. मी माहेरी आले. इकडेही सगळ्यांना बाळाच्या आगमनाची खूप उत्सुकता होती. आई माझ्या खाण्यापिण्याकडे पूर्ण लक्ष देत होती. मीही आनंदी राहण्याचा प्रयत्न करत होते. दिसामासानं पोटातला अंकुर वाढत होता. मला आतल्या आत सुखावत होता. आता आईची डोहाळे जेवणाची गडबड सुरू झाली. घरातच समोरच्या दिवाणखान्यात सगळा थाट केला होता. फुलाच्या माळांनी बंगई म्हणजे झोपाळा सजवला होता. पंचपक्वान्नांचा घाट घातला होता. आईनं मला जरीचं छान हिरवं लुगडं नेसवलं. शेजारच्या सरू काकू, लक्ष्मी काकू, शास्त्रीणबाई यांना निमंत्रणं धाडली. माझ्या मैत्रिणी वारू आणि अंबू पण माहेरपणाला आलेल्याच होत्या. मोठ्या बाईंना आणि भाऊजींनाही आमंत्रण धाडलंच होतं, पण त्यांना सगळा व्याप सांभाळून यायला जमलंच नाही. बाई आल्या नाही त्यामुळे मी मनात थोडी नाराज झाले, पण वरवर तसं काही दाखवलं नाही. 5 जणींनी 5 फळांनी माझी ओटी भरली. पंचपक्वान्नांचं ताट माझ्यासमोर ठेवलं. झाकलेल्या वाट्यांमधली एक वाटी मला सरू काकूंनी उघडायला सांगितली. मी नेमकी पेढ्याचीच वाटी उघडली. सगळ्या जणी माईला मुलगाच होणार असं म्हणू लागल्या. मी तर मनातल्या मनात त्र्यंबकेश्वराला प्रार्थना केली की इकडचं रूप आणि गुण घेतलेलं एक गोंडस बाळ होऊ दे. मुलगा किंवा मुलगी काहीही चालेल. सगळ्यांच्या आग्रहाचा मान राखून मी इकडचं नावही छान उखाण्यात घेतलं. थट्टा मस्करीत आणि सगळी हौसमौज करून माझं डोहाळ जेवण पार पडलं. दगदगीमुळे मी जरा दमलेच होते. लवणले तर डोळाच लागला आणि काही ध्यानीमनी नसताना इकडून अचानक जव्हारला येणं झालं. भाऊंनी आपल्या जावयाचं खूप आनंदानं स्वागत केलं. आईला तर जावयाला कुठे ठेवून कुठे नाही असं झालं. मी माहेरी सुखात आणि सुरक्षित असल्यामुळे इकडून माझ्या काळजीनं भेटावयास येण्याचं नक्कीच झालं नव्हतं हे मला माहीत होतं. पण तरी इकडून माझ्याजवळ बसून प्रेमभरानं माझी सगळी विचारपूस करणं झालं आणि मग भाऊंबरोबर राजे कृष्णशहा यांच्याकडे जाणं झालं.
इकडची BAची परीक्षा आता अगदी जवळच आली होती आणि BA झाल्यावर कायद्याचा अभ्यास करण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी मुंबईत जावं लागणार होतं. त्या संदर्भात भाऊंनी त्यांना राजेकृष्ण शहांच्या भेटीस नेलं असावं. एक रात्र जव्हारला मुक्काम करून स्वारी परतली. मी आता फारच अवघडले होते. एक एक दिवस काढणं कठीण जात होतं. मनातल्या मनात पोटातल्या बाळाशी सुखसंवाद करत मी भावी सुखी संसाराचं स्वप्न रंगवत होते. इकडून कायद्याची परीक्षा पास झाल्यावर नक्कीच चांगल्या पगाराची नोकरी, माझा वकिलीनबाईंचा थाट, मोठा बंगला आणि सुखी संसार. सुख सुख म्हणतात ते आणखीन वेगळं काय ते. आणि अखेर कृतकृत्यतेचा तो क्षण माझ्या आयुष्यात आला. छोटासा गोंडस निष्पाप बाळजीव मुठी चोखत माझ्या आयुष्यात आला. दुपट्यात गुंडाळलेलं त्याचं ते गोजीरवाणं गोंडस बाळरूप पाहून मी धन्य झाले. आता बारशाचा थाट तोही काय विचारायचा. जव्हार संस्थांच्या दिवाणांच्या नातवाचं बारसं होतं ते. आनंदाला नुसतं उधाण आलं होतं. मोठ्या बाईंना, भाऊजींना, इकडच्या स्वारींनाही भाऊंनी स्वतः जातीनं आमंत्रणं धाडली होती. इकडून यायला जमलं नव्हतं, पण त्यांनी बाळाला आशीर्वादपर पत्र धाडलं होतं. त्यातच मला लिहिलं होतं की बाळाचं नाव प्रभाकर ठेवा. मोठ्या बाई आणि भाऊजी मात्र आवर्जून आले होते. दोघांनाही खूप आनंद झाला होता. बाईंनी तर 10-10 तरी बाळाची दृष्ट काढली असेल. त्याचा रंग, डोळे, जीवणी, मऊ मऊ जावळ साऱ्याचंच बाईंना कोण कौतुक. उत्साहानं बारशाच्या सगळ्या विधींमध्ये त्या सहभागी झाल्या. येताना त्यांनी बाळासाठी बाळंतविडा आणला होता. मखमलीची मऊ कुंची आणली होती. तीच बारशाच्या वेळेस बाळाच्या अंगावर होती. मी आणि बाईंनीच कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या असं केलं आणि मग बाळाच्या हातात नथ देऊन त्याच्या कानात प्रभाकर हे नाव सांगितलं. जमलेल्या सगळ्यांना पेढे वाटले, फराळाचं दिलं. बाळाने पण शांतपणे सारं करू दिलं. सगळ्या जणी गेल्यावर मी बाळाला पदराखाली घेऊन बसले तेव्हा मोठ्या बाईंनी नाशिकला जाण्याचा विषय काढला. आता काही दिवस मी प्रभाकरला घेऊन नाशिकाला राहायला यावं असं त्यांना वाटत होतं. आईची आणि भाऊंची इच्छा होती की अजून 2-3 महिने मी माहेरीच राहावं, पण बाईंनी त्यांची इच्छा बोलून दाखवल्यावर मी लगेच निघायला तयार झाले. मग आईनी आणि भाऊंनी पण नाही म्हटलं नाही. दुसऱ्याच दिवशी आम्ही निघालो. निघताना आईनं माझी आणि बाईंची पण ओटी भरली. बाईंनी आईला नमस्कार केला तेव्हा बाईंच्या पाठीवरून मायेनं हात फिरवीत आई म्हणाली, आता बाळाच्या पायगुणानं तुमच्याही पदराखाली एखादं बाळ येऊ दे हो. आईच्या या आशीर्वादानं मोठ्या बाई खूप सुखावल्या. आम्ही सगळे नाशिकला गेलो. मंडळी, आपलं प्रकरण 10वं इथे संपलेलं आहे. उद्या आपण पुढच्या प्रकरणासह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया, तोपर्यंत नमस्कार.